जय शिवराय. भगवानगडच्या नामदेव शास्त्री यांनी पाठिंबा दिल्याच्या नंतर हत्तीचं बळ लाभलेल्या dhananjay mundeंनी एक पत्रकार परिषद घेतली. खरं तर कापूस प्रश्नावरती त्यांना बोलायचं होतं, मात्र बोलता बोलता त्यांची गाडी ही anjali damania यांच्यावरती घसरली आणि त्यांना त्यांनी बदनामिया अशी उपाधी दिली.
पण एक विषय शांत झाला की दुसरा विषय, दुसरा विषय शांत झाला की तिसरा विषय. हे नेमकं काय करायचंय? माझी अंजलीताई बदनामी यांना.
अर्थात अंजली मॅडमनी सुद्धा लगेच दुसरी पत्रकार परिषद घेतली आणि आपल्यावरचे सगळे आरोप त्यांनी खोडून टाकले. त्यांनी असं सांगितलं की मला बदनामिया असं म्हणण्यापेक्षा पुराविया असं जर बोलले असते तर मला बरं वाटलं असतं.
आणि मला वाटेल ती नावं देखील ठेवली. अ, दमानिया नाही तर काय, अ, काय म्हणाले ते, बदनामिया, बदनामिया.
काल परवापर्यंत एकतर्फी चालणारा रटाळ सामना आता अचानकपणे रंगतदार अवस्थेमध्ये आलेला आहे. नमस्कार, मी लॉयर आणि प्रेरक वक्ता राजेश सावंत आणि आपल्या सगळ्या जणांचं Info-Motiv चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण लाभाचे पद ही संकल्पना कायद्याच्या कसोटीवरती नेमकी काय आहे हे जाणून घेणार आहोत, कारण anjali damania यांनी लाभाचे पद ह्या प्रकरणावरून आता मुंडे यांना टार्गेट केलेलं आहे. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी सुरू झालेली dhananjay munde यांच्या अडचणींची मालिका काही केल्या संपल्याचे चिन्ह दिसत नाहीयेत. आकाला मोकाका लागल्यानंतर पोलिसांकडून आरोपीला सुखसोयी पुरवल्या जात आहेत, डॉक्टरही मदत करतायत असे आरोप मध्यंतरी manoj jarange यांनी केले होते. मग पीक विमा घोटाळ्यावरून बोंबाबोंब झाली, कारण dhananjay munde हे त्या खात्याचे मंत्री होते. आता तर थेट मुंडे यांना लाभाचे पद भोवणार असे दिसते. भगवानगडचे नामदेव शास्त्री यांनी मुंडे यांना जाहीर पाठिंबा देऊन दिलासा मिळाला असे वाटते न वाटतं तोच anjali damania यांनी भगवानगडावरती प्रत्यक्ष जाऊन कागदपत्र दाखवणार असल्याचे सांगितले. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेतली आणि मंत्री dhananjay munde तसेच valmik karad यांच्या आर्थिक हितसंबंधाविषयीचे कागदपत्र दिली. विविध सामाजिक माध्यमांवरती ही सगळी मंडळी कशा प्रकारे आपली दहशत पोहोचवत आहेत याचे सगळे पुरावे त्यांनी सादर केले. महाजनको या कंपनीतून फ्लाय ॲश व्यवसायातून जो नफा मिळतो त्या कागदपत्रांवरती dhananjay munde, Rajshree Munde आणि valmik karad यांच्या सह्या आहेत. त्यामुळे लाभाचे पद अंतर्गत मुंडे यांच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी अंजली मॅडम यांनी केली होती. आता प्रश्न असा आहे की या सर्व घडामोडींच्या नंतर मुख्यमंत्री devendra fadnavis munde यांचा राजीनामा घेतील का? कदाचित एस आय टीच्या अहवालानंतर ह्या विषयावरती चर्चाही केली जाईल. मात्र कधीही राजीनामा ज्या वेळेला मागितला जातो त्यावेळी कोणताही सत्ताधारी पक्ष हा ताबडतोब त्यावरती कारवाई करत नाही, कारण त्यामुळे ते कदाचित बॅकफूटला जाण्याची शक्यता असते. थोडासा वेळ गेल्याच्या नंतर कदाचित प्रकरण ज्या वेळेला शांत होतं त्यावेळेला राजीनाम्याचा विषय सुद्धा मागे पडण्याची दाट शक्यता असते आणि म्हणूनच ताबडतोब ऍक्शन घेतली जात नाही. मात्र लाभाचे पद या प्रकरणावरती anjali damania यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहे त्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सगळे पुरावे सुद्धा सादर केलेले आहेत. माननीय न्यायालयाच्या न्यायाधीशांना अंजली मॅडमनी विनंती केलेली आहे की या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन सुमोटो अंतर्गतमध्ये एक याचिका दाखल करून घेण्यात यावी. लाभाचे पद अर्थात Office of profit ही एक कायदेशीर संकल्पना आहे जी लोकप्रतिनिधींनी सरकारी पदे भूषवताना त्यातून आर्थिक अधिकाधिक किंवा अन्य प्रकारचा फायदा घेतल्यास त्यांना अपात्र ठरवण्यासंदर्भातला आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे की कोणताही लोकप्रतिनिधी कार्यकारी सत्तेच्या प्रभावाखाली येऊ नये आणि त्याचा लोकहिताच्या निर्णयावरती विपरीत परिणाम होता कामा नये. आता लाभाचे पद याचा कोणत्या कायद्यामध्ये उल्लेख आहे हेही आपण समजून घेऊया. एक सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भारतीय राज्यघटनेचं कलम एकशे दोन एक ए आणि एकशे एक्क्याण्णव एक ए यामध्ये असं सांगितलंय की संसदेतील किंवा विधानसभेतील सदस्य जर सरकारच्या नियंत्रणाखालील कोणत्याही नफ्याच्या पदावरती असेल तर तो अपात्र ठरतो. दुसरं म्हणजे प्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न, Representation of the People Act nineteen fifty one, Lok Sabha आणि विधानसभा निवडणुकांमध्ये अपात्रता निश्चित करणाऱ्या तरतुदींमध्ये लाभाचं पद याचा समावेश आहे. तिसरी गोष्ट म्हणजे लाभाचे पद कायदा Parliament Prevention of Disqualification Act nineteen fifty nine. यानंतर लाभाचे पद यावरती गाजलेली काही उदाहरणं आपण बघूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दोन हजार सहा साली सोनिया गांधी राष्ट्रीय सल्लागार परिषदेच्या अध्यक्ष असल्यामुळे त्यांना खासदारकीचा राजीनामा द्यावा लागला होता. दोन हजार सहा मध्ये जया बच्चन या उत्तर प्रदेश फिल्म डेव्हलपमेंट काउन्सिलच्या अध्यक्षपदावरती असताना त्यांची खासदारकी ही रद्द करण्यात आली होती. जेव्हा dhananjay munde यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता ना, त्याचवेळी जर त्यांच्या विरोधी एखाद्या उमेदवाराने हे लाभाचे पद प्रकरण बाहेर काढलं असतं आणि ही सगळी कागदपत्र जर निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या समोर सादर केली असती तर होऊ शकलं असतं की त्याचवेळी dhananjay munde यांचा अर्ज बाद झाला असता. पण आता अंजली मॅडम यांनी माननीय न्यायालयाचे दरवाजे ठोकावलेले आहेत. त्यांनी असं सांगितलंय की न्यायालयांनी स्वतःहून या संदर्भामध्ये सुमोटो दाखल करून घ्यावी. आता सुमोटो याचिका ही नेमकी काय असते हे सुद्धा थोडक्यात आपण बघूया. ज्यावेळी एखादा प्रश्न गंभीर असतो आणि व्यापक जनहित त्यामध्ये सामावलेलं असतं, अशा वेळेला याचिका कोणीतरी येऊन दाखल करेल याची वाट न बघता माननीय न्यायालय स्वतःहूनच ते या याचिका दाखल करत असतात.
पण माननीय न्यायालयाने सुमोटो दाखल केलं नाही तर अंजली मॅडम ही याचिका दाखल करणार आहेत असंही त्यांनी जाहीर केलेलं आहे. या सगळ्या घडामोडींच्या नंतर सुद्धा आहे ना आपण थोडासा वेगळा विचार करूया की आपण असं मानूया की भले santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये dhananjay munde यांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या कोणताही सहभाग नाही, भलेही ते मंत्री असताना त्यांनी कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार केलेला नाहीये, त्यांनी कोणत्याही प्रकारचे लाभाचे पद अंतर्गत फायदा घेतलेला नाहीये, ते पूर्णपणे निष्कलंक स्वच्छ आहेत, तरी सुद्धा आहे ना त्यांनी यावेळेला राजीनामा द्यायला हवा होता. भगवानगडचे नामदेव शास्त्री यांनी असं सांगितलं की dhananjay munde ज्या वेळेला त्यांना भेटायला गेले त्यावेळी dhananjay mundeच्या हातावरती आहे ना सलाईनची पट्टी होती आणि याचाच अर्थ असा आहे की dhananjay munde हे आज प्रचंड तणावाखाली आहे, शरीरातली शुगर किंवा प्रेशर ही नियंत्रणाखाली नाही आहे. मंत्रिमंडळातील त्यांचे सहकारी त्यांच्याबरोबर एकत्र काम करतायत असं कोणतंही चित्र दिसत नाहीये. मात्र त्याचवेळी त्यांच्या भगिनी पंकजाताई या बारामतीला कृषी प्रदर्शनासाठी गेल्या होत्या आणि त्यांनी पवारांशी जुळवून घेतल्याचं आपल्याला दिसलं. जवळपास दीड लाखाच्या मार्जिनने आलेली सीट आणि त्यानंतर मिळालेली कॅबिनेट मिनिस्ट्री, यानंतरही जर तुम्ही प्रचंड तणावामध्ये असाल ना तर नेमकं काहीतरी चुकतंय याचा विचार करा. तुमच्यापेक्षा रेल्वेच्या बाकड्यावरती डाराडूरपणे झोपणारा तो जो मजूर आहे ना तो जास्त सुखामध्ये जगतोय असं नाही वाटत तुम्हाला? लाभाचे पदवरून जर माननीय न्यायालयामध्ये तुमच्या विरोधामध्ये याचिका गेली आणि निकालही जर तुमच्या विरोधामध्ये गेला तर तुमची खूप मोठी पंचायत होईल, कारण होऊ शकतं त्यानंतर माननीय न्यायालय तुम्हाला सहा वर्षापर्यंत निवडणूक लढवण्यासाठी बंदी घालेल आणि अशा वेळी तुमचं राजकीय भवितव्य हे पूर्णपणे अंधारात गेलेलं असेल. आणि म्हणूनच ज्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यावरती आरोप झाला ना त्याच वेळेला हे पद सोडण्यामध्ये हुशारी होती. पण असं असलं ना तरी सुद्धा अजूनही परिस्थिती हाताच्या बाहेर गेलेली नाहीये. भगवानगडाचा तुम्हाला आशीर्वाद आहे, ज्या मतदारसंघाचं तुम्ही प्रतिनिधित्व करतायत लोकांचा अजूनही तुमच्यावरती विश्वास आहे. त्यामुळे योग्य तो निर्णय घेऊन एक सकारात्मक दिशेने जर तुम्ही गेलात तर होऊ शकतं या अडचणीमधून तुम्ही सही सलामत बाहेर पडाल. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींमध्ये तो जरूर शेअर करा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम Info-Motivच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.